नमस्कार मित्रो, प्रश्न मनातले या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. माझं नाव प्रशांत पाटील, ग्रामसेवक, नंदुरबार जिल्हा परिषद आणि आपल्यासोबत आहेत श्री परमेश्वर गंडे, ग्रामसेवक, नंदुरबार जिल्हा परिषद, तसेच यशदा पुणे येथील मास्टर ट्रेनर. आजचा आपला विषय आहे मित्रांनो, विवाह नोंद, विवाह दाखला यासंबंधीचे जनतेच्या मनातील प्रश्न आपण श्री परमेश्वर गंडे या सरांकडनं आज आपण त्यांच्याकडनं मार्गदर्शन करून घेणार आहोत. सर, आपलं आमच्या कार्यक्रमात स्वागत आहे. सर, माझा मनात खूप दिवसापासून असे प्रश्न होते की विवाह नोंद का केली पाहिजे, विवाह नोंद कुठे केली पाहिजे, विवाह नोंद कशी केली पाहिजे, विवाह नोंदचे फायदे काय, असे विविध प्रश्न माझ्या मनात येत होते आणि त्यासंबंधीच आपण आमच्या कार्यक्रमात आलेत, त्याबद्दल आपलं सर्वप्रथम मी स्वागत करतो. सर, विवाह नोंद सर्वात पहिला प्रश्न की का केली पाहिजे?
विवाह नोंद करत असताना विवाह नोंदणी अधिनियम 1998, विवाह नोंदणी नियम 1999मध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. विवाह नोंदचे अनेक फायदे आहेत. जसं वारस नोंद करत असताना पतीच्या नावाने आपल्याला कुठले डॉक्युमेंट्स वाढवायचे असताना अशा बऱ्याच ठिकाणी विवाह नोंदचे फायदे होत असतात.
सर, विवाह नोंद कुठे करायला पाहिजे?
विवाह नोंदचे बरेच कार्यालय असतात की राज्य शासनाने ते घोषित केलेले असतात. ग्रामीण भागामध्ये असेल तर प्रत्येक ग्रामपंचायत हे कार्यालय विवाह नोंदणी कार्यालय म्हणून असेल.
आणि शहरी असेल तर?
शहर कटक मंडळ असेल तर त्या कटक मंडळाच्या कार्यालयामध्ये असेल, नगर परिषद असेल, महानगरपालिका असेल तर त्या ठिकाणी असेल. त्या ठिकाणी जर का राज्य शासनाने विवाह नोंदणी निबंधक नियुक्त केला नसेल तर सामान्य रुग्णालयात मेडिकल ऑफिसरला विवाह नोंदणी निबंधक म्हणून घोषित केलेले असतात.
आणि मोठ्या शहरांमध्ये?
महानगरपालिकेमध्ये सुद्धा विवाह नोंदणी अधिकारी असतात.
विवाह नोंदसाठी सर वयाची काही अट आहे का?
हो, विवाह नोंद करण्यासाठी मुलीचं वय म्हणजे वधूचं वय 18 वर्ष पूर्ण असायला पाहिजेत आणि वर म्हणजे मुलगा याचं 21 वर्ष वय पूर्ण असावं.
मग ते कशावरून ठरेल सर?
आपल्याला विवाह नोंद करत असतानाच वयाचा पुरावा द्यावा लागत असतो. त्यामध्ये त्यांचा जन्मदाखला असेल किंवा शाळा सोडण्याचा दाखला असेल, हे दोन गोष्टी वयाचा पुरावा म्हणून ग्राह्य धरल्या जातात.
ओके, त्याच्यावरून लक्षात येईल की 18 आहे का 21 आहे.
हो, त्याचं वय निश्चित होतं.
आणि वधूच्या गावाला नोंद करावी की वराच्या गावाला नोंद करावी? नेमकी विवाह नोंद कोणाच्या गावाला करावी?
विवाह नोंद पक्षकार म्हणजे वधू आणि वर या दोघांपैकी कुठल्याही एका ग्रामपंचायतला नोंद करता येते किंवा त्या विवाह नोंदणी कार्यालयात नोंद करता येते.
अच्छा, म्हणजे विवाह ज्या ठिकाणी झाला आहे त्या ठिकाणी नोंद करण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
नाही. समजा एखाद्या व्यक्तीला असं वाटलं की आता बऱ्याच वेळेला नवीन याच्यामध्ये बघतो आपण की क्रूजमध्ये सुद्धा विवाह केले जातात, समुद्रात सुद्धा विवाह होतात.
अगदी बरोबर, अगदी अगदी बरोबर.
विवाह कुठं झाला या गोष्टीचा विवाह नोंदणी करण्याशी काही संबंध नाही.
अगदी बरोबर.
जो पक्षकार आहे वधू आणि वर हे कुठल्या ठिकाणचे रहिवासी आहेत आणि त्या रहिवासीच्या ठिकाणी जे निबंधक आहेत विवाह नोंद त्या ठिकाणी त्याची नोंद होईल.
मग रहिवास कशावरून ठरेल? काही ठिकाणी आई वडील वेगळ्या ठिकाणी राहतात, मुलं वेगळ्या ठिकाणी राहतात, वधू वेगळ्या ठिकाणी राहते, वधूचे माता पिता वेगळ्या ठिकाणी राहतात, हे चारही लोक वेगवेगळ्या ठिकाणी राहतात.
बरोबर.
मग ते नेमके कोणत्या गावाचे हे कसे ठरेल?
आपल्याला वधूचा पुरावा घेत असताना आणि वराचा पुरावा घेत असताना दोघांचे कागदपत्र सारखे आहेत. ते घेत असताना त्यांचा आपल्याला रहिवासीचा पुरावा रेशन कार्ड असेल किंवा लाईट बिल असेल किंवा पासपोर्ट असेल, या तीन गोष्टी आपण रहिवासाचा पुरावा म्हणून ग्राह्य धरतो.
अगदी बरोबर. बरं. बरं बरं. तर म्हणजे पुरावा हा त्याच्या कागदपत्रावर निश्चित केला जाईल की तो कोणत्या गावाचा आहे आणि मग त्याच्यापैकी कोणत्या तरी एका गावाला नोंद करावं लागेल.
हो, कागदपत्राच्या आधारे. हो हो हो.
अजून काय काय कागदपत्र लागतील सर त्याच्या संदर्भात?
आपल्याला त्यासोबत एक हा रहिवाशाचा पुरावा झाला, एक वयाचा पुरावा आणि एक ओळखीचा पुरावा, असे दोन नंतर पुरावे.
अच्छा.
ओळखीच्या पुराव्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये त्याचा ओळखीचा पुरावा आधार कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल किंवा मतदान कार्ड असेल, हे त्यांचे ओळखीचे पुरावे झाले.
बरोबर.
आणि रहिवासाचा पुरावा आपण सांगितला.
बरोबर.
तसं वयाचा पुराव्यासाठी त्याचे शाळा सोडण्याचा दाखला आणि त्याची शाळा सोडण्याचे दाखला आणि वयाचा आपला जन्म दाखला, या दोन आपण घेत असतो.
याच्या व्यतिरिक्त काय कागदपत्र लागतं सर अजून?
नाही, हे दोन आपल्याला कंपल्सरी, दोनपैकी एक असावालाच पाहिजे, एक तर जन्म दाखला किंवा शाळा सोडण्याचा दाखला.
त्याच्या व्यतिरिक्त विवाह नोंद करण्यासाठी आणखी कोणती कोणती कागदपत्र द्यावे लागतात?
त्यासोबत जर विवाह नोंद झाली असेल तर लग्नपत्रिका असते, लग्नपत्रिका त्यासोबत जोडावी लागतात, फोटोग्राफ जोडावे लागतात.
बरोबर. बरोबर.
पण लग्नपत्रिका काही वेळेला लग्न समारंभात न होता कुठेतरी मंदिरावर सुद्धा लग्न होतात, अशा वेळेला तुम्हाला 100 रुपयाचं ॲफिडेविट करून द्यावं लागतं आणि ते न्यापनसोबत द्यावं लागतं.
अगदी बरोबर. बरोबर. बरं.
न्यापन असतं, न्यापनसोबत हे सर्व कागदपत्र आपल्याला द्यावं लागतात.
बरोबर. बरं, काही सर साक्षीदार वगैरे सुद्धा त्या त्या ठिकाणी लागतात का?
हो, 3 साक्षीदार आपल्याला घेऊन जावे लागतात निबंधक आणि वर आणि वधू आणि लग्नात हजर असलेले 3 साक्षीदार आणि त्यांचा ओळखीचा पुरावा, साक्षीदारांचा ओळखीचा पुरावा आणि त्यांचा एक पासपोर्ट फोटो आणि वर वधूंचे 2-2 पासपोर्ट फोटो हे घेऊन त्यांना प्रत्यक्ष निबंधक कार्यालयात हजर राहावं लागतं.
हं. हं. अगदी बरोबर. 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 हं. अगदी बरोबर. अतिशय सोप्या शब्दात आपण कुठल्या कार्यालयात जावं हे आता आपलं निश्चित झालेलं आहे. आपण कुठल्या कार्यालयात गेल्यानंतर आपण कोणती कोणती कागदपत्र घेऊन जावी हे सुद्धा या ठिकाणी निश्चित झालं आहे. सर, माझा पुढचा प्रश्न या अनुषंगाने असा असेल की मला नेमके पैसे किती लागतील?
बरोबर. विवाह ज्या दिवशी विवाह आपला होईल, विवाह झाल्यापासून तर 90 दिवसापर्यंत जर आपण निबंधक कार्यालयात गेलो तर आपल्याला त्या ठिकाणी 50 रुपये भरायचे आहेत, फी भरायची आहे.
ओके.
90 दिवस ते 365 दिवस म्हणजे 90 दिवसापासून 1 वर्षापर्यंत आपल्याला 100 रुपये फी भरायची आहे, लेट फी.
ओके. ओके.
आणि 1 वर्षाच्या वर जर गेलं असेल, पती पत्नी जिवंत आहेत, त्याला वयाचं काही बंधन नाही, तर आपण 200 रुपये भरून ती नोंद करू शकतो.
बरोबर. आणि काही दाखल्याला किंवा काही रजिस्ट्रेशनला काही अन्य चार्जेस आहेत का सर?
बरोबर, त्याच चार्जेस आहेत. आपण ग्रामपंचायतला किंवा निबंधक कार्यालयात सर्च रिपोर्ट म्हणजे आपण जी विवाहाची नोंद शोधण्यासाठी 15 रुपये फी असते आणि दाखला देण्याची जी फी आहे ती 20 रुपये, असे 35 रुपये आपल्याला लागतात.
ओके. हो. बरं.
तर हे लेट फीसोबत ते 35 रुपये जोडून आपल्याला द्यावं लागतात.
बरं बरं. या सर्व कागदपत्रांची आपली जमा करणे, कार्यालयात जाणे ही मुख्य जबाबदारी कोणाची आहे सर? वराची आहे की वधूची आहे? वधू पित्याची आहे की वर पित्याची आहे? नेमकी कोणाची आहे?
ही जर प्राथमिक आपण जबाबदारी बघितली कायद्याप्रमाणे तर ही वराची, पक्षकारामध्ये जो मुलगा आहे त्याची जबाबदारी असते.
हो.
परंतु असे कारणास्तव होतो की वर काही कारणास्तव बाहेरगावी असेल किंवा त्याला ते कागदपत्र घेणं जुळवणं शक्य नसेल तर अशा वेळेला वधूसुद्धा ते कागदपत्र वधूसुद्धा नोंदणीसाठी येऊ शकते.
बाहेरगावी असतील. हो.
पण वधू आणि वर आणि तीन साक्षीदार हे कार्यालयात प्रत्यक्ष हजर राहणं बंधनकारक असतं.
सर, याच्यानंतर असा माझ्या मनात प्रश्न होता की एखादी महिला विधवा असेल आणि तिने पुनर्विवाह केला असेल, मग तिने नेमकी कोणती कागदपत्र द्यावी?
बरोबर. अशा वेळी जी विधवा महिला असेल त्या विधवा महिलेने जो मृत्यू झाला असेल पतीचा तर मृत्यू दाखला जोडून ती नोंद करता येते.
आणि कागदपत्र जी आहे पहिल्याप्रमाणे तेच केलं पाहिजे.
जी आहे ती आपण सुरुवातीला तेच.
एकदा मी नोंद केल्यानंतर मला विवाह दाखला जर काढायचा असेल तर तो मला कधीही मिळू शकतो का, त्याची काही मर्यादा आहे?
बरोबर. नाही, एक वेळेस तुमची नोंद झाली असेल तर तुम्ही कधीही दाखला घेऊ शकता.
आणि माझं लग्न कुठल्याही वर्षी झालं असेल आमच्या श्रोत्यांपैकी, तर त्यांनी कधीही नोंद केली तरी चालते का?
हो, पती आणि पत्नी हे दोघंही हयात असले पाहिजेत, ते जिवंत असले पाहिजेत.
ते हो हो
ते जिवंत असतील आणि तीन साक्षीदार हे जर जिवंत असतील तर कधीही निबंधक कार्यालयात जाऊन आपण नोंद करू शकतो, त्याला असं बंधन नाही आहे.
हो. आणि सर, त्याच्यापैकी समजा कोणी मयत झालं असेल तर मग नोंद होणार नाही का?
नाही, पती आणि पत्नी हे दोघं जिवंत हयात असणं नोंदीसाठी गरजेचं आहे.
अच्छा. अतिशय मुद्दा, एकदम अतिशय म्हणजे ठळक मुद्दा आहे हा, की जिवंत असेल तर आपण कधीही नोंद करू शकतो.
हो.
आणि सर, मला वाटतं तुम्ही 50 रुपये, 100 रुपये, 200 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, म्हणजे फार फार झालं तर 200-300 रुपयात, 235, 335 रुपयात आपली अतिशय अल्प याच्यामध्ये आपली नोंद आपल्याला शासनाने आपल्याला उपलब्ध करून दिली आहे.
235 रुपये शेवटची अमाऊंट आहे. हो, बरोबर. बरोबर.
विवाह नोंद करताना सर्वजण प्रत्यक्ष हजर राहणं गरजेचं आहे का?
हो, सर्वांची ओळख त्या ठिकाणी, तीन साक्षीदार लग्नामध्ये हजर असलेले तीन साक्षीदार, वर आणि वधू, हे आपल्याला त्या ठिकाणी कंपल्सरी आहे.
कोण कोण? तीन साक्षीदार, वर आणि वधू,
पुरोहितची सही असते, पण पुरोहित त्या ठिकाणी असलाच पाहिजे असं काही बंधनकारक नाही.
म्हणजे हो, त्याची स्वाक्षरी पाहिजे.
त्यांची स्वाक्षरी ज्ञापनवर असली पाहिजे.
त्याचा अर्जाचा नमुना आमच्या प्रेक्षकांना जर कोणाला समजा विवाह नोंद करायचा असेल, त्याचा जो शासनाचा विहित नमुना आहे तो नेमका कुठे भेटेल?
तो तुम्हाला निबंधक कार्यालयात सुद्धा उपलब्ध होतो. आपले सरकार सेवा केंद्र असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला तो उपलब्ध होऊ शकतो. आणि तुमच्या जवळचं जे निबंधक कार्यालय आहे विवाह निबंधक, त्या ठिकाणी तुम्हाला तो ज्ञापन म्हणून असतो, तो उपलब्ध होऊन जात असतो.
सर, विवाह नोंद करताना बराच वेळेस असं होतं की वधू इतर गावाला काही ठिकाणी नोकरीला असेल, वर गावात असेल किंवा वर इतर ठिकाणी नोकरीला असेल, वधू गावात असेल आणि त्यांना नोंद करायची असेल, त्यावेळेस ते येणं शक्य नसेल, तर याला काही आमच्या काही दुसरा पर्याय आहे का याच्यासोबत?
बरोबर. नाही नाही, वर आणि वधू यांना प्रत्यक्ष त्यांची खात्रीसाठी निबंधक कार्यालयात यावंच लागतं.
याचा अर्थ असा होतो की सर्वजण ज्यावेळेस एकत्र येतील त्यावेळेस सुट्ट्यांच्या कालखंडात आपल्या दिवाळीच्या सुट्ट्या असतील, रविवार काही सण सणावळाच्या असतील, त्यावेळेस जर काही आपण सर्व एकत्र आलो त्यावेळेस आपण विवाह नोंद करून घेणं उचित राहील असं आपलं म्हणणं आहे.
हो, अगदी बरोबर. हो हो.
सर, धन्यवाद, तुम्ही प्रश्न मनातले या कार्यक्रमात आलात, आपले आभार आणि सर्व माझ्या प्रेक्षकांचे सुद्धा आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.